अय अर्पिता, आ काय करायचं सांग, होती तुझ्या मनासारखं एकदा.
अहो.
मला तर काय कळ नाही बघ, होती तुझ्या मनाजोगं. हां चल.
अहो, करायसारखं तर लय काय आहे, पण करायचं नाही.
हां, असं कसं करायचं नाही? का करायचं नाही नेमकं? कशामुळं?
करू वाटत नाही म्हणून करायचं नाही ना.
एवढी थकली का तू?
हा. आता दिवसभर शाळा राखून आली, स्वयंपाक पाणी धुंड मांडणी सगळं केलंय.
अगं काय कुठं. हां.
अजून माझा हिस्सा करायचा का फक्त वरण टाकासाठी?
अगं नाही ग, ऐक ग अर्पिता, कसं आहे सांगू का तुला, जोडीनं काम केलेलं चांगलं असतं ग, म्हणून मी माझ्यासोबत तुला काम करताना घेत असतो, वैरण तोडू लाग.
आहार बाजरा.
बरं का?
पण मला करायचं नाही काय.
कामच करायचं नाही म्हणते, आता काय बोलावं तुला? मग काय मी एकटा वैरण तोडू?
कटाळा आला आजच्या दिवस.
एकटा वैरण आणू मी?
मग काय होतंय?
अय, असं करायचं नाही, असे हे करायचं नाही, काय म्हणते ती.
चिटिंग होते का नाही?
हां, अशी चिटिंग करायची नाही.
चिटिंग होते का नाही तुमच्या संग? हा, मग तुम्ही पण माझ्या संग चिटिंग करत जाव.
मी पण काम केलंय का नाही दिवसभर?
काम करत जाव. कुठं काय काम केलं? घरी होता की.
ए लगा, असं बोलू नाही लागा अर्पिता, मला लय वाईट वाटते तू असं बोलते.
बरं जाऊ द्या पोहचे पप्पा.